हॅलो युट्यूब फॅमिली, स्वागत आहे लाईव्हला.
साबण बघ आईला.
होय, दोन्ही ड्रम भरले.
साबण बघ.
मध्ये आणा ना पाईप. हाय सर्वांना, हॅलो हॅलो, स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं. अर्चना लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. या लवकर लवकर लाईव्हला लाईक कमेंट करा. चॅनलवर नवीन असताना तसंच लाईव्हला लाईक करा. लाईव्ह करून बघताय कमेंट करून सांगा. आणि या लवकर लवकर चला. झाली का चाय पाणी सगळ्यांची? कमेंट करून सांगा. आ हाय हॅलो हॅलो, स्वागत आहे स्वागत आहे लाईव्ह वरती सगळ्यांचं. युट्यूब फॅमिली, चाय पाणी झाली का तुमची? कमेंट करा या लाईव्हला. हाय हॅलो हाय, स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं. काय चाललंय भावांनो? चाय पाणी झाली का सगळ्यांची? पाऊस पाणी आहे का तुमच्या इकडं कुठं? कमेंट करून सांगा सगळ्यांनी. लाईव्ह मध्ये नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. चला लवकर लवकर या लाईव्हला. हाय हाय हॅलो हॅलो, स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं. हाय हाय हाय, स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं. हॅलो, चाय पाणी झाली का? कमेंट करा. या लवकर लाईव्हला. बघू आपली युट्यूब फॅमिली लाईव्हला येते का. अजून तर कोणी आलं नाहीये, वाट बघू आपण थोड्या वेळ, नक्कीच आपल्या लाईव्हला युट्यूब फॅमिली येईल.
मग बरोबर आहे.
लाईक डन करा. लाईक केलं नसेल तर लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
हे किती काय
हॅलो
त्या
हाय हॅलो हॅलो, स्वागत आहे लाईव्हला.
मम्मी.
चला लवकर लवकर या लाईव्हला सगळ्यांनी. वाट बघते मी तुमची सगळ्यांची. कमेंट बॉक्समध्ये या.
चप्पल कशी घातली?
मीच घातली. हाय हा हाय भावांनो, हाय, कसे तुम्ही सर्वजण?
आय.
कमेंट करून सांगा. बरे दिवस झालेला आपण लाईव्ह घेतला नाही, म्हटलं चला थोडासा लाईव्ह घेऊया. तर या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये लाईक कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा. लाईक केलं thank you. Hi hello hello, स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह वरती. काय चाललंय बाकी युट्यूब फॅमिली? जेवण चाय पाणी झाली का सांगा बरं कमेंट करून पटापट. हॅलो हाय, गाव कोणतं तुमचं? माझं गाव आहे जालना.
जास्त काय मम्मी सर.
जालना. हॅलो जी, हाय सगळ्यांना, स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं. पुन्हा एकदा लाईव्हला स्वागत आहे. चला लवकर लवकर या लाईव्हला सगळ्यांनी लाईक कमेंट करा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा.
काकी पहिल्यापेक्षा
आम्ही चाळीस गावचे. ओके, चाळीस गावून लाईव्ह बघता, thank you.
काकी पहिल्यापेक्षा काय केसात फरक दिसला?
जय शिवराय ताई, जय शिवराय दादा. हम्म
तुमच्या आणि
जय शिवराय ताई, जय शिवराय दादा, तुमचं स्वागत आहे लाईव्हला. लाईक करा, लाईक डन करा मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून.
नाही
नाही ग.
कुठे काकीची माई सेम टू सेम केस.
आहो कुठून? मी मुंबईमधून आहे दादा, तुम्ही कुठून लाईव्ह बघताय? Like done, thank you.
अहो कुठून ते काय व्हिडिओ काढायले.
चला या लवकर लाईव्हला. लाईव्हला येत नाही आपली युट्यूब फॅमिली, कुठे गेले? अगं बया, आता आम्ही आता तुम्ही कुठं फिरत आहात? कुठं नाही, आम्ही दारातच आहेत आमच्या जरांगे पाटलाच्या गावातून. हो का, जरांगे पाटलाच्या गावातून लाईव्ह आहे का तुम्ही?
म्हणलं बाई आपलं असं सोपं घालायचं, मी असं घालायचं.
लाईक केलं नसेल तर लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा सगळ्यांनी. नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. हॅलो हॅलो, हाय हाय, स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं. छके एवढं पाईप लावणी.
काका पाईप निघलाय. पाणी नाही गेलं, पाईप निघलाय ते लावायला. काकी, तुमच्या आणि माझी केस सेम आहेत ना? तुमचे आणि आपले. ए मम्मी, छान दिसत लाडवर. अजून थोडा घे ना. साधा पॉप कसा घेतात माहिती का? मला कळायला आता या बाबाच्या बापाने घेतात. कोण म्हणतो तर बाबाच्या बापाने एवढा मोठा पॉप कुठे पाडताय? तू बघ बरं साधा पॉप. आता एवढा
लाईक करा, लाईक करा.
साधा पॉप बनवलेला पाडता. तर मला साधा पॉपच पाडता येत नाही, याच्यातच पाडता.
केलं केलं मराठी माणसाला संधी देणे. जय भीम, जय भीम दादा, जय भीम क्रांतिकारी, जय भीम. तुमचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्ह करून बघताय कमेंट करून सांगा. बरेच दिवस झालं तर चार पाच सहा दिवस झाले, पाच सहा दिवस लाईव्ह बरोबर घेता येत नाहीये. तब्येत खराब होती त्यामुळं लाईव्ह आपण घेतला नाही. म्हणलं चला आता थोडासा लाईव्ह घेऊया. तर पाहिजे तसे युट्यूब फॅमिली लाईव्हला येत नाहीत. या लवकर सगळ्यांनी लाईव्हला लाईक कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्ह करून बघताय कमेंट करून सांगा. Hi, thank you.
लाईक डन टनाटन ताई. हो, लाईक डन टनाटन. हॅलो हॅलो, स्वागत आहे लाईव्हला सगळ्यांचं. पाऊस पाणी आहे का तुमच्या इकडं? पाऊस येतोय का काय? Hello hello, hi.
थोडं मोठं कुणाचं आहे? तुला काय काय चमत्कार. बरोबर, मग कसं दिसायला हे? का ते दोनच पाडू?
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं. ए वल्ल करू नका नाही बाई, ए बाई ओय.
थोडं ओलं करायचं.
आ हॅलो हॅलो. तुमच्या वा घालताना सगळ्या कांगव्यात त्या.
मम्मी, दोन पाडू का एकच छान आहे?
चांगलंय.
वरचा वरील लोक.
ताई, चहा झाला का? नाही ना, चहा झाला नाही अजून, चाय बनवायचा बाकी आहे. म्हणलं चला थोडासा लाईव्ह घेऊ आपण. हॅलो हॅलो, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्हला नवीन असताना तर लाईक, चॅनल सबस्क्राईब करा. Like done, thank you.
पाणी भरलं मम्मीने, सगळं केलं फक्त.
तुमचा आवाज छान आहे. Thank you दादा, धन्यवाद. तुम्ही मुंबईचे आहेत का? हो, मी मुंबईचीच आहे. लाईव्हला लाईक करा.
कॅल्शियम कम आहे हो.
हॅलो, हाय, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह वरती.
बिमारी नाही काका, डॉक्टर.
लाईक डन करा सगळ्यांनी, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
डॉक्टरच आहे काका खरं.
काका खरं सांगायला का तू खरं सांगायली?
Hi hello.
धड मग खरं नाही, धड काकाचं खरं नाही, डॉक्टरचं खरं असतं. आता बघ मला पण विचार.
काकाचं खरंय, काकाचं.
लाईक करा, लाईक करा, लाईव्हला लाईक करा.
काकीला विचार.
काकी काकाचं खरं आहे ना का डॉक्टरचं?
हॅलो हॅलो.
काय
सुचलं नाही. सगळे चपला घ्यायला चालेल आता उद्या शाळेत जायचं.
हाय
चपला गेला तुझं?
हॅलो हॅलो.
तू झालं ना शाळेत ना?
मग
चला लाईक करा पटापट.
यांना विचार एकदा.
काकी उद्या कुठं काय शाळेत येणार आहे?
हा
दादा बी
हॅलो भावांनो बहिणींनो, लाईक करा की लाईव्हला लाईक करा. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. लाईव्ह कडून बघताय कमेंट करा. Thank you. Live like केल्याबद्दल धन्यवाद. काय चाललंय बाकी? चाय पाणी झाला का सगळ्यांचा? कमेंट करून सांगा. बरेच दिवस झालं, पाच सात दिवस त्याच्या वरती झालंय आपला व्यवस्थित लाईव्ह होत नाहीये, कारण की माझी तब्येत खराब असल्यामुळे मी लाईव्ह घेत नव्हते. तर म्हणलं चला आता थोडा लाईव्ह घेऊन बघू आपली बरेचशी युट्यूब फॅमिली लाईव्हला येतात का नाही. तर हाय हॅलो, लाईक करा की लाईव्हला, नुसतं लाईव्ह बघू नका, लाईक पण करा.
कलर आहे कलर.
काय करते ग? काय करायलीस?
पहिल्याच मारलेला होता याला.
राहू दे मग, काय करू नको.
मी कलर बघ असं मार.
नमस्कार नमस्कार. लाईक डन करा. लाईव्हला लाईक डन करणं हे खूप गरजेचं आहे. तुम्हालाही माहित आहे, लाईक केलं की नवीन युट्यूब फॅमिली आपल्या लाईव्हला जॉईन होतं आणि नवीन युट्यूब फॅमिली जॉईन झाली की आपल्या लाईव्हला सगळे खूप छान येतात. जय महाराष्ट्र मॅडम. जय महाराष्ट्र दादा, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. हॅलो, लाईक केलं नसेल तर लाईक डन करा. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करा, लाईव्हला लाईक होऊन जाईल. प्लस नवीन असताना तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. कुठून आहात? मी मुंबईमधून आहे दादा. तुम्ही कुठून लाईव्ह बघताय?
तेरा पडा आहे. मोठे आहेत तो.
लाईक केलं मी, thank you. लाईव्हला लाईक डन करणारच मनापासून धन्यवाद आणि thank you. नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कोणी जाऊ नका.
मम्मी ते मम्मी वापस येतो पाच मिनिट. कशाला नाही सर, लवकर ये मग तू.
हाय हॅलो हॅलो, स्वागत आहे स्वागत आहे, thank you. काय करायली का?
पहिलाच होत हे वाला.
काय करते का तू?
हा
काय नाही.
राहू दे, काय करू नकोस.
काकी मी आज सर्व स्वयंपाक केला.
चांगलं झालं बाई.
तो वांगीची भाजी केली, भात केला, भाकर केली, मला
लाईक केलं मॅडम, मी मुंबई मधूनच आहे.
आता बघ ही चढून द्यायली.
ओके, तुम्ही मुंबईमधून लाईव्ह आहे का?
चढून द्यायचं काम
बरं का, बरं ठीक आहे.
माग बोलतील ते मग तुला मग.
ते मम्मी नाही बोलत.
हॅलो दादा, स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा.
काय बोलतो मम्मी आता तुला काय नाही बोलत.
आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा आपल्या चॅनलला. डोंबिवली क्रांतीनगर मध्ये राहतो.
ए, काकी, हे कुत्रा आला.
ओके, डोंबिवलीमधून लाईव्ह बघताय, thank you.
दादाच माग लागलं, दादाने आणलेलं हे.
काकी पप्पी
नाही हे समजून घेत नाही.
मोठी मोठी
हॅलो हॅलो,
एखादी गोष्ट
विचार. दादाने आणलंय ना ग?
स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं.
काऊन फोटो बोली ती लवकर ये.
हाय हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक डन करा पटकन. बरेच जण लाईव्हला नवीन आहेत.
भैया भाभीचं घर बघितलं का?
आणि आणि इथेच मी माझ्या दाजींच्या दुकानावरती
झाड आले. लवकर ये.
वेस्टला रॉयल रॉयल फोर्ट म्हणून दुकानात दुकानाचे नाव आहे बघा.
हम्म लवकर ये.
कधी आल्यास तर या नाश्ता करायला. ओके, चालते चालते, कधी आल्यावर येऊ नक्कीच. हॅलो, तुम्ही कोणत्या नगरमध्ये राहता? मी लाईव्हला सगळं सरासर सांगत नाही मी कुठं राहते. फक्त मी एवढं सांगू शकते तुम्हाला लाईव्हला की मी मुंबईमध्ये ला आहे. लाईक करा पटापट, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. मंडप काढला का का नाही ते?
काढला.
हॅलो, लाईव्हला लाईक करा पटापट, या लाईव्हला सगळ्यांनी. स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं. तुम्ही कुठे राहता? म्हणजे तुम तुम्ही म्हणजे तुमचं ठाणे का मुंबई कुठे? ठाणे मुंबईमध्ये एक मुंबई ठाणे मुंबईमध्येच आहे, पण सगळा ॲड्रेस नाही सांगू शकत लाईव्हला दादा. नमस्कार नमस्कार, स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा. Hi hello hello hello,
आणि तीन कोटी आरक्षणासाठी आतापर्यंत आणि पश्चिम मराठवाडा
like done करा, लाईव्हला लाईक करा,
चूक चूक होत असते नाही असं.
लाईक डन करा. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
तू हिकडा आहे, तू हिकडा दगड घालायची मला.
लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा.
तू हुशार आहे काही कामाचा नाही. पण दुसरे म्हणतो तू येशील वाढला तो खाणार आम्ही सगळं बघितलं तर तोय पाहुणे आहे, तो माऊ तो माझी बकरी आहे.
पटापट लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. हाय हॅलो हॅलो, स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं.
एक जण गृहमंत्र्याचा पाहुणा आहे माझा.
जय भीम दादा, क्रांतिकारी जय भीम.
तुमचे खानदाना पुढे ही वाढलेले, आम्ही
ठीक आहे मग, जय भीम. ओके ठीक आहे, जय भीम.
घरच्या पत्रात वाढलेले लोक आहेत, पडलेल्या घरात वाढलेले आहेत. आम्ही आमचं घेतो, आम्ही आमचं समाजात देतो, तू टेन्शन घेऊ नको.
लाईव्हला लाईक करत राहा सगळ्यांनी. लाईव्ह कुठून बघताय कमेंट करा.
जर भेटलं तर आता आंदोलन करायची गरज नाही, उपोषण करायची गरज नाही. त्यांना भाजी नाही द्यायची, पाला नाही द्यायचा, दूध नाही द्यायचं, मुंबईतच वाळू खा म्हणायची समुद्रात.
घातायचं नाही. महाराज एकदाच लढले का छत्रपती शिवराय वारंवार लढले तेव्हा लढायचं. आणि आपण दोन वर्षात किती घातलंय आरक्षणात विश्वास नाही ठेवायचं. त्यांनी सांगितलं आपल्याला लगेच, अयो, काय चुकलं काय उघडं झोपलं, उघड.